नमस्कार, Tarun Maharashtra न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. मुख्यतः गंगापूर तालुक्यामध्ये सिद्धनाथ वडगाव असो, गवळी शिवरा असो किंवा लासूर स्टेशन या परिसरामध्ये जे आहे तर मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली असल्यामुळे पिकांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर गंगापूर खुलताबाद तालुक्याचे आमदार जे आहेत प्रशांत बंब, ते आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की जी नुकसानग्रस्त झालेले आहे किंवा ज्या पिकाचं नुकसान झालेलं आहे त्याबाबत त्यांनी शासनाकडे काय निवेदन सादर केलेलं आहे किंवा त्याबद्दल काय माहिती मागितलेली आहे. सर, आपल्या भागामध्ये जे आहे तर अतिवृष्टी झालेली आहे. मक्का असो, बाजरी असो किंवा आपले कपाशी असो, यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. याचं म्हणजे आपण काही पाठपुरावा केलेला आहे का, किती नुकसान झालेलं आहे किंवा त्याचे पंचनामे करण्याचे काही आदेश दिलेले आहेत का?
बघा, यावेळेसचा पावसाळा जो झालेला आहे तो जवळपास आत्ताच 130% आसपास पाऊस झालेला आहे. अंदाज होता 106%चा आणि म्हणून तोही अगदी अतिपाऊस, जास्तीचा मारा यामुळे पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. माझ्या हिशोबाने जवळपास 100% पिकांचं नुकसान झालेलं आहे. आणि ह्या वेळेचं अतिनुकसान शेतकऱ्यांचं या पद्धतीने झालंय की शेतीतली माती सुद्धा वाहून गेली आहे. म्हणजे पुढच्या वर्षी सुद्धा काही प्रॉब्लेम येऊ शकतात पिकं लावायला, ह्या पद्धतीचं संकट उभं राहिलेलं आहे. मी शासनाकडे पत्रव्यवहार केलाय, सगळ्या अधिकाऱ्यांकडे पत्रव्यवहार केलाय आणि अगोदरच शासनाने पण त्याची दखल घेतलेली आहे, अधिकाऱ्यांनी दखल घेतलेली आहे. सगळीकडचे पंचनामे चालू आहेत. पाऊस अजूनही चालू आहे. अजूनही अंदाज आहे की 28-29 तारखेला पाऊस जास्त पडेल, 10 तारखेला पडेल वगैरे. तर मी इतकं सांगू इच्छितो की कुणीही चिंता करण्याची गरज नाही. पंचनामे झाले नाही म्हणून कुणाला पिकाची नुकसान भेटणार नाही असं होणार नाही. जी काही नुकसान भरपाई शासन डिक्लेअर करेल त्याची नुकसान भरपाई शेतकऱ्यापर्यंत दिली जाईल. इतकंच नाही तर दिवाळीच्या अगोदरच एक हप्ता शेतकऱ्यांच्या ह्याच्यात जावा अशी शासनाची सध्याची परिस्थिती, म्हणजे काय म्हणतात त्याला, त्याच्यावर काम चालू आहे, ते होऊन प्रत्येक शेतकऱ्याला दिलासा नक्की मिळेल.
शेतकऱ्याच्या तोंडाशी जो घास आलेला आहे, सध्या सण उत्सव येत आहे आणि अशा वेळेस त्यांच्या हातामध्ये पीक येण्याची जी वेळ होती ती आता निघून गेलेली आहे आणि नुकसान फार मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. तर कुठेतरी आपण शासनाला सांगून ओला दुष्काळ जाहीर करण्याचं सांगणार आहेत का?
बघा, ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी केंद्राच्या टीम, NDRF ह्या सगळ्यांची पाहणी होते. ओला दुष्काळ म्हणजे केंद्रालाही आपल्याला सामावून घ्यावं लागतं, त्या पद्धतीची तयारी चालू आहे. आणि मला काही शंका वाटत नाही, कारण की ह्यावेळेचा जो पाऊस आपण बघितला संपूर्ण मराठवाड्यामध्ये, तर नक्कीच तो सुदृश पण नाही, सदृश पण नाही, तो ओला दुष्काळ टाईपच आहे. म्हणून ओला दुष्काळ किंवा राज्य शासनाकडनं ओला दुष्काळाच्या बरोबरीने ज्या काही भरपाई दिल्या पाहिजे शेतकऱ्यांना त्या नक्कीच दिल्या जातील असा मला विश्वास आहे.
सर, सगळं नुकसान भरपाई मिळेल शेतकऱ्यांना?
मिळालीच पाहिजे, सरसकटच आहे. मला नाही वाटत एकही एकर क्षेत्र वाचला असेल, थोडाफार काही ऊस वाचला असेल तर त्याच्यावर पाहणी चालू आहे, पण जवळपास सरसकटच नुकसान भरपाई शासनाने दिली पाहिजे अशी आम्ही मागणी करतोय.
शासन शेतकऱ्यांना मदत करण्यास समाधानी आहे, तत्पर आहे?
सांगितलं मी आहेच.
तर आपल्यासोबत हे होते गंगापूर खुलताबाद तालुक्याचे आमदार प्रशांत बंब. यांनी सांगितलं आहे की शासन शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करणार आहे, शेतकऱ्यांना तसंच वाऱ्यावर सोडण्यात येणार नाही असे यांनी यावेळी सांगितलं. मी Ravindra Surkar, Tarun Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.